आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट व महायुतीच्या बारामती लोकसभा उमेदवार सौ सुनेत्राताई पवार यांच्या प्रचारार्थ जय मल्हार क्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष दौलत नाना शितोळे यांच्या मार्गदर्शनाखाली बेरड बेडर नाईक समाजाचा मेळावा सासवड या ठिकाणी आचार्य अत्रे सांस्कृतिक भवनामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माजी मंत्री विजयबापू शिवतारे, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमॅन प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, बीजेपीचे नेते बाबाराजे जाधवराव, बीजेपी पुरंदर अध्यक्ष निलेश जगताप, राष्ट्रवादी पुरंदर अध्यक्ष उत्तमबापू धुमाळ, पुणे जिल्हा राष्ट्रवादी उपाध्यक्ष राहुल गायकवाड, गणेश जगताप, किशन महाराज चव्हाण याचबरोबर महायुतीचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. प्रस्तावना गणपत शितकल यांनी केली व आभार गंगाराम जाधव यांनी मानले. यावेळी घड्याळ चिन्हापुढील बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी सुनेत्रा पवार यांना निवडून द्यावे असे आवाहन दौलत नाना शितोळे, बाबाराजे जाधवराव, प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांनी केले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पर्यंत भारत देश ही जगातील महासत्ता बनल्या वाचून त्या ठिकाणी राहणार नाही, अशी त्यांची त्या ठिकाणी गॅरंटी आहे. आणि अशा पद्धतीनं सर्वसामान्य माणूस विकासाचा केंद्रबिंदू मानून या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी काम करतायत. आवास घराची आवास योजना असेल, त्या ठिकाणी घरकुल असतील, अडीच लाख रुपये त्यासाठी देत आहेत. त्या ठिकाणी गॅस सिलेंडरचे त्या ठिकाणी वाटप झालेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी धान्य वाटप त्या ठिकाणी दोन हजार अठ्ठावीस सालापर्यंत त्यांनी देण्याचं कबूल केलेलं आहे. आणि नेते आणि जी अजितदादांची एक ठाम भूमिका त्या ठिकाणी निश्चितपणानं आहे आणि त्या भूमिकेला साथ देण्याचं काम या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटनेच्या माध्यमातून आपल्या त्या ठिकाणी करायचे. आणि म्हणून येत्या सात तारखेला देवेंद्र फडणवीस या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस असतील, त्या त्या ठिकाणी अजितदादा पवार असतील, त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सुनेत्रा वहिनींना त्या ठिकाणी येत्या सात तारखेला भरघोस त्या ठिकाणी मतदान देऊन विजय करायचा आहे. आपलं जे अमूल्य मत आहे ते अमूल्य मत त्या ठिकाणी निश्चितपणानं आपण वहिनी साहेबांना त्या ठिकाणी करायचं आहे. निश्चितपणानं येत्या सात तारखेला घड्याळाच्या या ठिकाणी सुनेत्रा वहिनींच्या नावासमोरील घड्याळाच्या पुढे असलेल्या चिन्हाचे बटन दाबून त्या ठिकाणी आपण आपलं पवित्र मत त्या ठिकाणी वहिनीला देऊन त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून देण्याचं काम निश्चितपणाने त्या ठिकाणी करायचं आहे. आणि ते आवाहन करण्यासाठी आपण या ठिकाणी रामोशी समाजाचा खास मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. मी त्या ठिकाणी नानांना सांगितलं की नाना, जत्रा आहे, यात्रा आहे, सासवड परिसरातल्या जवळपासच्या गावातल्या सात गावांच्या यात्रा या ठिकाणी आज आहे. लोक फारशी त्या ठिकाणी बापू उपस्थित राहू शकत नाही. अनेक सभा गावोगाव त्या ठिकाणी होत आहे, तालुक्याच्या ठिकाणी होत आहे, लोक हजारांच्या संख्येने येत आहे. परंतु आज सभा, उद्या सभा, संध्याकाळी सभा, सकाळ सभा, लोक खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी कंटाळलेले आहेत. यात्रा त्या ठिकाणी आजूबाजूच्या सात गावांच्या आज यात्रा या ठिकाणी आहे. त्यामुळे लोक जरी आपण बोलायची म्हटलं तर लोक त्या ठिकाणी येत नाहीत. पाहुणे मंडळी त्या ठिकाणी आलेले असतात आणि त्यांच्या देखरेखीसाठी लोक त्या ठिकाणी घराच्या बाहेर पडत नाहीत. परंतु जे लोक आलेले आहेत त्यांना निश्चितपणाने या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटनेचा एक कार्यकर्ता या नात्याने निश्चितपणाने सांगेल की येत्या सात सात तारखेला रामोशी समाजाचं हे जे मतदान आहे, बावीस हजार मतदान या ठिकाणी पुरंदर तालुक्यात आहे, त्यातलं एकही मत त्या ठिकाणी बाजूला जाणार जाणार नाही. निश्चितपणाने सुनेत्रा वहिनींना त्या ठिकाणी हे मतदान पडेल आणि सुनेत्रा वहिनी येत्या सात तारखेला म्हणजे येत्या चार जूनला जो निकाल लागेल त्या निकालात निश्चितपणाने खासदार झाल्याशिवाय त्या राहणार नाही, अशा पद्धतीची या ठिकाणी ग्वाही देतो. रामोशी समाजाच्या वतीने परत आणि पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांना अस्वस्थ करू इच्छितो की आमचा जो समाज आहे दिलेला शब्द पाळणारा आहे, त्या ठिकाणी कधीही शब्द आम्ही त्या ठिकाणी वाया जाऊन देणार नाही. आणि अशा पद्धतीची भूमिका घेऊन आमचा कार्यकर्ता गावोगावात त्या ठिकाणी काम करतोय. सुनेत्रा वहिनींना आपलं पवित्र मत देऊन त्यांना खासदार बनवण्यासाठी आपले योगदान द्यावं आणि त्या गोष्टीचे आपण साक्षीदार होऊ अशा पद्धतीची या ठिकाणी भूमिका घेऊन या ठिकाणी आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यामध्ये अमोलजी बनकर, ए टी माने, प्रभात पुण्यनगरी, बापू मुळीक, लोकमत, दैनिक लोकमंथन, त्याचबरोबर दत्तानाना भोंगळे, छायाताई नांदगुडे या सर्व पत्रकारांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि या या ठिकाणी आपल्या
खरं तर आपण पाहतो की येणारी निवडणूक ही एक विकासाच्या दृष्टीने फार महत्त्वाची निवडणूक आहे, कारण आपल्या पुरंदर भागाचा पाहिजे एवढा विकास आपला होत नाहीये. त्याचं मुख्य कारण आहे की आपण कायम विरोधातच त्या ठिकाणी बसत असतो. ज्या ज्यावेळेस आपला आमदार किंवा खासदार सत्तेतील असतो त्यावेळेस जास्तीत जास्त विकास कामं आपल्या भागात कशी येतील त्यासाठी तो प्रयत्न करत असतो आणि त्या प्रयत्नांना जर आपल्याला बळ द्यायचं असेल तर आपल्यालाही सत्तेतला खासदार त्या ठिकाणी निवडून दिला पाहिजे आणि त्यासाठी सर्वच लोक या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. पुरंदरचे महत्त्वाचे प्रश्न असतील त्यामध्ये गुंजवणीचा पाण्याचा प्रश्न आहे, विमानतळाचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी पुरंदर उपसाच्या अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. आता मागेच दादांनी पुरंदर उपसासाठी चोपन्न कोटीचा निधी, दुरुस्ती निधी त्या ठिकाणी दिला आहे. त्यामुळं जी योजना अतिशय बंद पडण्याच्या मार्गावर होती तिला एक नवसंजीवनी त्या ठिकाणी मिळाली. बापूंनीही अनेक गोष्टी त्या ठिकाणी सरकारबरोबर बांधून घेतल्या आहेत की विमानतळ असेल, गुंजवणी असेल, याचं काम एकदम युद्ध पातळीवर त्या ठिकाणी करून पुरंदरचा विकास आपल्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने करता येईल त्यासाठी सर्वांनीच या ठिकाणी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्हाला दादांचं काम तर माहीतच आहे की दादांनी एखादा शब्द दिला तर ते त्या ठिकाणी पूर्णच करतात आणि त्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावतात. कारण पूर्वीही दादा अनेक भाषणामध्ये सांगतात की दोन हजार एकोणीसला आपण भाजपला शब्द दिला होता त्या ठिकाणी की आम्ही तुमच्याबरोबर सरकार बनवू, पण अचानक काही घडामोडी घडल्या आणि त्यावेळेस शिवसेनेबरोबर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. परंतु दादांनी भाजपला शब्द दिला होता तो कुठेतरी त्यांच्या मनात खंत होती की आपण त्या ठिकाणी विकासाबरोबर गेलं पाहिजे, नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. त्यामुळे दादांनी एक नवीन विचार त्या
उन्हाळा कडक आहे, पाण्याची भीषण अशी पाणी टंचाई, गावोगावच्या यात्रा जत्रा त्या ठिकाणी चालू आहेत आणि विविध प्रसंगांना त्या ठिकाणी तोंड देत असताना सुद्धा अडचणीवरती मात करून आपण या ठिकाणी बहुसंख्य संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल मी पुनश्च एकदा जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
या ठिकाणी सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक गणेशदादा जगताप यांचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
या बारामती लोकसभा मतदारसंघाची आपण निवडणूक पाहतोय. आपल्याला या निवडणुकीमध्ये काय दिसतंय तर या निवडणुकीमध्ये आपल्याला अजिबात विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक दिसत नाही. खरं तर बघितलं तर सहानुभूतीच्या दृष्टीने निवडणूक चाललेली आहे, पण आपण पण त्याच पद्धतीने विचार केला पाहिजे. आपल्या ओबीसी भटक्या विमुक्त सर्वच समाजासाठी जर लढणारं कुठलं नेतृत्व असेल तर ते नेतृत्व आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. आणि आपण पाहतोय की उमाजी नायकांची शासकीय जयंती असेल किंवा अनेक प्रश्नांच्या आर्थिक विकास महामंडळ उमाजीराजांच्या नावाने निर्माण केलं, यासाठी आपल्या संघटनेचे अध्यक्ष दौलतनाना शितोळे यांनी चांगला पाठपुरावा केला आणि आपल्याला या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आदरणीय नरेंद्र भाई मोदी यांच्या माध्यमातून होतंय. आणि आपण अशा पद्धतीने हे सर्व होत असताना आपण या निवडणुकीकडे अतिशय गांभीर्यपूर्वक पाहिलं पाहिजे. आपल्या रामोशी बेडर समाजाला खरं तर न्याय देण्याचं काम कोण करणार असेल तर ते महायुती सरकार आहे. आपल्याला मुख्य प्रवाहामध्ये कधी घेतलं जात नव्हतं, आज त्या मुख्य प्रवाहामध्ये आपल्याला घेतलं जात आहे आणि त्या गोष्टीची आपण सर्वांनी दखल घेऊन आज आपल्याला आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये होणारे प्रकल्प असतील, गुंजवणी असेल, आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये होणारे विमानतळ असेल, आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये होणारे I T park असेल, या सर्वच्या दृष्टीने विचार केला पाहिजे. आपण आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने विचार करून ह्या लोकसभेला मतदान केलं पाहिजे. कारण की आपण पाहतोय शरद पवार जर वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी त्यांच्या मुलीचा विचार करतात. आज मला सांगा, सुप्रिया सुळे जर खासदार नाही झाल्या तर त्यांचं कुठलाही विषय काही अडचणीत येणार नाही. अजित पवारांची मिसेस सुनेत्रा अजितदादा पवार या जरी निवडून आल्या तरी काही फरक पडणार नाही. पण तुम्ही मला सांगा, त्या फरक ह्या गोष्टीचा पडणार.
मतदान करायचं आहे आणि या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून अजितदादांच्या सुयोग्य पत्नी सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांना महायुतीच्या माध्यमातून उमेदवारी देण्यात आली. त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आमचे जुने सहकारी दौलतनाना शितोळे यांच्या संघटनेच्या माध्यमातून आज इथे मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेनेचे नेते सन्माननीय विजयबापू शिवतारे इथे आहेत, राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय दुर्गाडे सर इथे आहेत, ज्यांनी आता मार्गदर्शन केले ते आमचे निलेश जगताप आहेत, राष्ट्रवादीचे उत्तम बापू धुमाळ आहेत, गणेश जगताप आहेत, आमचे गणपत अण्णा शितकले आहेत, बापू जाधव आहेत, अनेक जण इथं सर्व पक्षाचे लोक उपस्थित आहेत. सर्व माझे पत्रकार बंधू आणि उपस्थित माझ्या माता भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, ही इलेक्शन ही तुम्हा आम्हा सर्वांच्या भवितव्याची इलेक्शन आहे. आपलं भवितव्य ठरवणारी ही इलेक्शन आहे. अनेक जण पहिल्यांदा मतदान करणार आहेत. माझ्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये दुर्गाडे सर जवळजवळ अकरा हजार लोक प्रथम मतदान करणार आहेत. देशामध्ये दोन कोटी पहिल्यांदा आपलं भवितव्य आजवण्याकरता मतदान करणार आहेत. आणि अशी महत्वाकांक्षी अठरावी लोकसभा अस्तित्वात येण्याकरता होणारी ही निवडणूक आहे. तुम्हा आम्हा सर्वांना मोदींना परत एकदा पंतप्रधान होताना बघायचं आहे. सामान्य माणसाचा विकासाचा केंद्रबिंदू म्हणून आपण सर्वजण मोदी साहेबांकडे बघतो आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून केंद्रात गेल्या दहा वर्षात अनेक योजना तुम्हा आम्हा सर्वांकरता सर्वांच्या करता झालेल्या आहेत. पायाभूत सुविधा झाल्या, दळणवळणाची कामं झालेली आहेत, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था झाल्या, शेतकऱ्यांकरता अनेक योजना झालेल्या आहेत, वयोवृद्धांकरता अनेक योजना झालेल्या आहेत, महिलांकरता अतिशय चांगले कायदे निर्माण झालेले आहेत, शिक्षण पद्धत प्रणाली बदलण्यात आलेली आहे. अमोल हे सगळं होत असताना आता संपूर्ण देशामध्ये भाजपमय वातावरण निर्माण झालेलं आहे. देशामध्ये मोदींशिवाय दुसरं कोणी कुणाचं नाव घ्यायला तयार नाही. आज जवळजवळ देशामध्ये चार पाच लोकसभेच्या निवडणुका बिनविरोध झालेल्या आहेत. हे द्योतक देते की संपूर्ण देशामध्ये मोदीमय वातावरण निर्माण झालेलं आहे. दोन दिवसापूर्वीच मोदी पुण्यामध्ये येऊन गेले. आम्ही तर खाली होतो, पण बापू तुम्ही स्टेजवरनं बघितलं असेल, प्रचंड महासागर तिथं उपस्थित होता. दोन लाखाच्या वरती लोक मोदींचे विचार ऐकण्याकरता तिथं आले होते. त्यास आमच्या पक्षाचे नेते देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाऊ शिंदे होते.
तर मी सुरुवातीला दौलतनाना त्या ठिकाणी धन्यवाद देतो की प्रत्येक तालुक्यामध्ये त्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी ते मेळाव्यांचं, बैठकांचं आयोजन त्या ठिकाणी करतायत. शेवटी निवडणूक लढत असताना त्याच्यामध्ये छोट्यातला छोटा घटक असतो, त्याला बरोबर घेऊन त्या ठिकाणी निवडणुका लढवायच्या असतात. थेंबे थेंबे तळे साचे असं म्हणतो आपण, त्या पद्धतीनं छोटे छोटे समुदाय असतात, वेगवेगळ्या जातीचे समुदाय असतात, गरीब असतात, श्रीमंत असतात, शेतकरी असतात, कष्टकरी असतात, कामकरी असतात, विद्यार्थी असतात, व्यापारी असतात. या सगळ्या लोकांना आपली भूमिका त्या ठिकाणी पटवून दिली तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या उमेदवाराला चांगल्या प्रकारचं मतदान मिळू शकतं. आणि तो उद्देश घेऊन अशा प्रकारच्या छोट्या छोट्या मेळाव्यांचं आयोजन त्या ठिकाणी दौलतनानांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन अभिनंदन करतो. आपल्याला सगळ्यांना मोदींना त्या ठिकाणी पंतप्रधान करायचे, दोन वेळा मोदी पंतप्रधान झाले, तिसऱ्यांदा हॅट्रिक आपल्याला त्या ठिकाणी साधायचे. परवा पुण्यामध्ये मेळावा झाला, अतिशय मोठा अशा प्रकारचा मेळावा त्या ठिकाणी झाला, प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होती आणि चारही उमेदवार निवडून येतील अशा प्रकारची परिस्थिती मेळाव्याच्या माध्यमातून उत्तम प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी तयार झालं.
खरं तर उमाजी नायकांच्या प्रेरणेतून आपण सगळेजण त्या ठिकाणी काम करतोय. ब्रिटिशांची सत्ता आपल्यावरती होती, आपण पारतंत्र्यामध्ये होतो आणि पारतंत्र्यामधून त्या ठिकाणी विजयाच्या दिशेने आपण प्रवास केला पाहिजे, बंड केलं पाहिजे, इंग्रजांना त्या ठिकाणी आकलून दिलं पाहिजे. अशा प्रकारचे स्वातंत्र्याची चळवळ, स्वातंत्र्याचं युद्ध हे सुरू करण्याचं काम जर सर्वात प्रथम कोणी केलं असेल तर त्या ठिकाणी उमाजी नायकांनी त्या ठिकाणी केलं. वासुदेव बळवंत फडकेंच्या आधीच या ठिकाणी ब्रिटिशांच्या विरुद्ध त्या ठिकाणी आवाज उठवण्याची हिंमत त्या ठिकाणी कोणामध्ये सुद्धा नव्हती. एवढं प्रचंड मोठं अशा प्रकारची सत्ता ब्रिटिशांची संपूर्ण देशावरती राज्य करत होती. परंतु उमाजी नायकांनी त्या ठिकाणी स्वतःचा वेगळ्या प्रकारचा हुकुमनामा काढला. स्वतःला राजे म्हणून त्या ठिकाणी राजे उमाजी राजे म्हणून त्यांनी स्वतःला त्या ठिकाणी घोषित केलं आणि हजारो वर्षामध्ये कोणाच्या मध्ये सुद्धा बंड करण्याची धमक नसताना लोकांना त्या ठिकाणी.
आज या कार्यक्रमाचं आयोजन आपण दोन दिवसापूर्वी जय मल्हार क्रांती संघटनेच्या या पदाधिकाऱ्यांना दिलं आणि त्यामध्ये बऱ्यापैकी या ठिकाणी आपण जमा झाला. त्यामध्ये जास्त संख्या माता भगिनींची या ठिकाणी आहे. त्याबद्दल सर्वांनी आपल्या महिलांकरता टाळ्या वाजून त्या ठिकाणी आपण हे केलं पाहिजे, कारण आपल्या महिलांचं आपल्या कुटुंबाचं हातावरती पोट आहे, तरी सुद्धा या ठिकाणी कामाला न जाता आपल्या महिला या ठिकाणी जास्त प्रमाणात उपस्थित झालेल्या आहेत.
हॅलो,
खऱ्या अर्थानं ही
आचार्य अत्रे
जे इलेक्शनची रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये चालू आहे त्यामध्ये बारामती मतदारसंघ हा जो आहे थोडा एक जास्तीत जास्त भांडणं या ठिकाणी चालू आहेत.
लगेच घेतो घेतो घेतो.
म्हणजे कुटुंबातलेच दोन व्यक्ती आहेत, त्यामुळं या ठिकाणी थोडं विषय सगळ्यात गोरगरीब जी जनता आहे ती संभ्रमात या ठिकाणी आहे. पण खऱ्या अर्थानं बाकीचं देशात काय चाललंय किंवा महाराष्ट्रात काय चाललंय याच्याशी आपल्याला काय जास्त बाकीचं हे करायचं नाही. आपण या ठिकाणी रामोशी बेडर बेरड समाज जो आहे, जय मल्हार क्रांती संघटना जी आहे ही घटक पक्षामध्ये आज महायुतीच्या घटक पक्षामध्ये आहे. आपल्याला एवढं मोठं स्थान या ठिकाणी दिलेलं आहे आणि एवढं मोठं स्थान दिल्यानंतर आपल्याला कमीत कमी सोळा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे आहे आणि आपण ज्या ज्या ठिकाणी आपलं मतदान आहे त्या ठिकाणी आपण जातोय, सभा घेतोय, कोपरा सभा घेतोय, छोट्या मोठ्या सभा घेऊन त्या ठिकाणी आपल्या लोकांना त्या ठिकाणी जागृत करण्याचा प्रयत्न करतोय. समाज बांधवांना मी सांगणार आहे की रामोशी बेडर बेरड समाज हा असा समाज आहे की ह्या समाजाने या भारताकरता, या महाराष्ट्राकरता सगळ्यात मोठं योगदान दिलेलं आहे. ह्या देशाकरता आमच्या समाजातले चाळीस ते बेचाळीस महापुरुष फासावरती गेलेले आहेत. स्वातंत्र्य काळानंतर ज्या जे सरकार आले त्या सरकारने सुद्धा आमच्या राजांना न्याय दिला नाही, आमच्या समाजाला न्याय दिला नाही. आणि स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्ष हा समाज एक ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये पडलेला, कुणालाही काही घेणं देणं नव्हतं. ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी झाले आणि ह्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले. त्या ठिकाणी रामोशी समाजाचा एक या येणाऱ्या पिढीकरता एक चांगला दिवस उगवला गेला. आणि ज्या मागण्या एवढ्या वर्ष आपले आपल्या बाकीच्या नेत्यांनी काँग्रेस सरकार समोर मांडल्या, आपल्याकरता कुणीही काय केलं नाही. आज आपल्याकरता आपल्या दारामध्ये मतदान मागण्याकरता हे काँग्रेस जे काँग्रेस आणि बाकीचे राष्ट्रवादीवाले जे आहेत त्या याच्यामध्ये पवार साहेबांच्या गटामध्ये आपल्या समोर येतात आणि आपल्याला सांगतात की इथून पाठीमागच्या काळामध्ये आपण काय केलं किंवा आपला समाज कसा पाठीमागे राहिला पाहिजे. पण त्या ठिकाणी मी या ठिकाणी आपल्याला सांगेन की आपल्या समाजाचं सगळ्या आपला समाज असेल किंवा बहुजन समाज सर्व असेल, सगळ्यात मोठं वाटोळं जर कोणी केलं असेल तर त्याला जबाबदार काँग्रेस सरकार आहे. त्यामुळं आपल्याला आज आपली परिस्थिती काय आहे, गेल्या पंधरा वर्षापूर्वी, चौदा वर्षापूर्वी किंवा याच्यामध्ये आपण पाहिलं की आपली संघटना स्थापन झाली, आपण लोकांपर्यंत गेलो, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी झाले आणि त्या ठिकाणी देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या ह्या सर्व मागण्या, आपल्या मागण्या जेवढ्या होत्या, आपल्या मागण्या आपले राष्ट्रीय जे आद्य क्रांतीवीर आहेत त्यांना बरं महापुरुषाच्या यादीमध्ये घ्या, त्यांची सरकारी जयंती करा, त्यांचं राष्ट्रीय स्मारक बांधा, त्यांचा धडा आठवीच्या पुस्तकामध्ये येऊ द्या, त्यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ जे माझ्या माता भगिनींकरता, माझ्या तरुणांकरता व्हावं, ह्या सर्व मागण्या घेऊन ज्या स्वतः काळाच्या आधीपासून आपण जे आपण केलेलं होतं त्याची कुणाला जाण राहिली नाही. आणि त्यानंतर त्या भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब झाले आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी झाले. त्याच्यानंतर आपली चांगली सुरुवात त्या ठिकाणी चालू झाली आणि आपण पाहिलं की आपल्याकरता हे सर्व मागण्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. येणारा काळ आपल्याला खूप मोठा आणि खूप चांगला आहे. याच्यामध्ये मला या ठिकाणी एक सांगायचं की आता घटक पक्षामध्ये अजितदादांचं त्या ठिकाणी राष्ट्रवादी आली आणि ही जागा राष्ट्रवादीला त्या ठिकाणी अजितदादांच्या गटांना सुटली आणि वहिनींना या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्यांचं चिन्ह जरी घड्याळ असेल पण या ठिकाणी मोदी मोदी साहेबांना निवडून आणण्याकरता, मोदी साहेबांना ताकद देण्याकरता ते उभे आहेत. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महायुती झाल्यानंतर या ठिकाणी देवेंद्रजींना त्या ठिकाणी या याच्यामध्ये सुनेत्राताईंचा प्रचार करावा लागत आहे आणि ही जी सीट दिलेलं आहे हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे असं या ठिकाणी आपल्याला मी सांगतो. म्हणून आपण संभ्रमात पडू नका. रामोशी समाजाला या ठिकाणी माझी विनंती आहे की आपल्याला आपल्याकरता ज्यांनी केलंय, रामोशी समाजाचा इतिहास आहे की रामोशी समाज इमानदार मानला जातो, दिलेल्या शब्दाला शब्द जागल्या शब्दाला जागणारा समाज मानला जातो. जर आपल्याकरता आपल्याकरता एवढं जर यांनी केलं असेल, आदरणीय देवेंद्रजींनी आदरणीय मोदीजींनी या ठिकाणी केलं असेल, तर या ठिकाणी महायुतीचा जे घड्याळ चिन्ह आहे त्या ठिकाणी त्याच्या पुढचं बटन दाबून आपण विजय करणं हे आपलं काम आहे. याच्यामध्ये खास करून मी आपल्याला सांगतो की आपल्याला जी मदत केलेली आहे, आपल्या समाजाला आज एक वेगळ्या उंचीवरती नेलेलं आहे, आपल्या समाजाला एवढं मोठं दिलेलं आहे, याचं कारण काय आहे? आपण काय देऊ शकतो त्यांना दुसरं? आपण आपल्याकडे काय आपली लायकी आहे का आपण त्या लोकांना, त्या पक्षाला, त्या नेत्याला आपण देऊ शकतो? आपल्याकरता फक्त एकच आहे की आपण फक्त मतदान देऊ शकतो. आणि त्या ठिकाणी देवेंद्रजींनी जी या ठिकाणी सीट दिलेला आहे, वहिनींना या ठिकाणी उभं केलेलं आहे, त्यांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या चिन्हाच्या बटन समोरचं बटन दाबून आपण वहिनींना भरघोस मताने असं या ठिकाणी विजय विजय करावा असं विनंती करतो. मी माझ्या जयमल्हार
गाईच्या गोठ्यात आणि उपाशी आईच्या पोटी जन्म घेतलेला विजय शिवतारे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत पोहोचू शकला, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या सर्वांनाच वंदन करून आज लोकसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस या निवडणुकीच्या दरम्यान महायुतीचे महायुतीचे म्हणजे शिवसेना, भाजप, रासप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असे सतरा छोटे मोठे आणखी पक्ष मिळून जी महायुती आहे त्या महायुतीच्या उमेदवार सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या नावासमोरील घड्याळाचं चिन्हाचे बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, त्यांना लोकसभेत पाठवा ही विनंती करण्यासाठी सांगावा सांगण्यासाठी माझे मित्र आदरणीय दौलतनाना शितोळे यांच्या जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने हा मेळावा इथे घेण्यात आला. या मेळाव्याला उपस्थित नगरचे आमचे राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुख बाळासाहेब नाहता, दत्तात्रय पानसरे, आमचे शिव आमचे भाजपचे नेते आणि विधानसभेचे प्रचार प्रमुख माझे स्नेही बाबाराजे जाधवराव, निलेश जगताप, डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, शितकल साहेब, गंगाराम जाधव, तो नेहमी मला गडबड होते त्याच्या नाव अरगुडचे, आमचे राष्ट्रवादीचे नेते आताच राष्ट्रवादीमध्ये आलेले जगताप साहेब, उत्तमराव धुमाळ, आमचे संतोष कोलते, सर्व सन्माननीय व्यासपीठ मांदळकर साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ.